तुमच्या गावात जर भंगारवाला येत असेल तर सावध होऊन जा. भंगारवाल्याला भंगार विकताय, सावधान. एक अतिशय धक्कादायक घटना संपूर्ण राज्याला हादरवून गेली. एक भंगारवाला ज्याने एका घरातून भंगार घेतल्यानंतर असं काही केलं की ज्यामुळे संपूर्ण देशभरात त्या भंगारवाल्याची चर्चा सुरू झाली. आपल्या सगळ्यांनाच एक सवय असते, आपल्या घरात काही तुटलं, जुनं झालं की ते आपण उचलतो आणि दारात येणाऱ्या भंगारवाल्याला देऊन टाकतो. मागेल त्या किमतीत, सांगेल त्या भावात आपण सौदा करतो. पण हे करत असताना आपण एक अशी चूक करतो, आपण कोणती विशेष काळजी घेत नाही आणि हाच निष्काळजीपणा किती महागात पडू शकतो याचं जिवंत उदाहरण आता समोर आलंय. गेल्या काही दिवसापासून एका भंगारवाल्याचा व्हिडिओ यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावर प्रचंड व्हायरल झालाय. काय केलंय नेमकं या भंगारवाल्याने? तुम्ही भंगार विकणार असेल किंवा तुमच्या घराशेजारी एखादा भंगारवाला येत असेल, एखादी जुनी वस्तू भंगारवाल्याला देण्याचा विचार करत असाल तर तुम्ही काय काळजी घ्यावी? तुम्ही जर काळजी घेतली नाही तर तुम्ही एका मोठ्या फसवणुकीचे शिकार होऊ शकता. तुमच्या जीवाला धोका आहे. तुमच्याबरोबर असं घडू शकतं. हे भंगारवाले जे सायकलवर येतात, हातगाडीवर येतात, घरातल्या तुटक्या फुटक्या वस्तू घेऊन जातात, पण या साध्या दिसण्यामागे काही गुपितं लपलेले असू शकतात. काही महिन्यापूर्वी एक भंगारवाला चक्क पाकिस्तानचा छुपा जासूस निघाला, तर दुसऱ्या एका ठिकाणी भंगारवाला दिवसा रेकी करून रात्री त्याच घरात चोऱ्या करायच्या. महाराष्ट्रात एका सर्वसामान्य कुटुंबासोबत एका भंगारवाल्यानी जे केलंय ते अगदी धक्कादायक होतं. तुम्ही जर भंगार विकण्याचा विचार करत असाल किंवा तुमच्या घराच्या आसपास भंगारवाला येत असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय बंद करू नका. हा तुमच्यासाठी एक महत्त्वाचा इशारा आहे असंच समजा. ही घटना आहे नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहराची. एक गजबजलेलं शहर, पण या शहराच्या काही भागात अशा काही वस्त्या आहेत जिथे गरिबी आणि संघर्ष रोजचाच. या शहराच्या गरिबी नवाज कॉलनीत राहणाऱ्या एक कुटुंब होतं. त्या कुटुंब प्रमुख होता अमीन शेख. सगळे त्याला अमू नावाने ओळखायचे. अमीनचा रोजचा दिनक्रम ठरलेला. सकाळी लवकर उठायचं, देवाची प्रार्थना करायची आणि आपली जुनी हातगाडी घेऊन बाहेर पडायचं. भंगार घ्या भंगार असा आवाज दिवसभर शहादा शहराच्या गल्लीबोळात घुमायचा. उन्हात अनात फिरून लोकांच्या घरातून जुन्या वस्तू गोळा करून जेमतेम 300-400 रुपयाची कमाई व्हायची. याच तुटपुंजा कमाईवर त्याच्या घरातल्या 3-4 मुलांचा आणि पत्नीचा उदरनिर्वाह चालायचा. अमीन हा तसा शांत स्वभावाचा होता. तो फारसा कोणाशी बोलत नसे. त्याचं काम झालं की तो शांतपणे निघून जायचा. त्याच्या याच शांतपणामुळे काही लोक त्याच्याकडे संशयाने पाहायचे. तो लोकांच्या घरात जायचा, त्यांच्या जुन्या वस्तू तपासायचा, पण भंगार तपासण्याच्या बहाण्याने त्याचं लक्ष दुसरीकडे तर नसायचं ना. तो नक्की काय शोधत होता हाच प्रश्न आता सगळ्यांना पडलाय. ती तारीख होती 8 मे 2025. शहादा शहरातील एका प्रतिष्ठित वस्तीत भूषण राजपूत यांचं घर होतं. वस्ती ही प्रतिष्ठित होती. श्रीमंत लोकांच्या वस्तीमध्ये घर होतं. ते होतं भूषण राजपूतांचं. घरात लगबग सुरू होती. भूषण यांच्या आईला नंदुरबारला एका महत्वाच्या कौटुंबिक कार्यक्रमासाठी जायचं होतं. कोणत्याही आईप्रमाणे त्यांनाही आपल्या लेकी सुनांसाठी जपून ठेवलेले दागिने बाहेर काढले.
एक एक करून सगळे दागिने त्यांनी एका कापडी पिशवीत भरले. जवळपास 9.5 ते 10 तोळे सोनं. आजच्या बाजारभावानुसार त्याची किंमत तब्बल 10 लाख रुपयाहून अधिक होती. त्या दागिन्यांची पिशवी व्यवस्थित त्यांनी ठेवली. पण अचानक एक फोन आला आणि काही कारणास्तव त्यांचा नंदुरबारला जाण्याचा बेत रद्द झाला. आता उद्या जाऊ, आज दागिने इथेच राहू दे, असा विचार करून त्यांनी ती पिशवी कपाटाच्या एका बाजूला ठेवली होती. पण दुर्दैवाने त्याच ठिकाणी घरातली रद्दी, जुनी वर्तमानपत्र यांचा ढिगारा साचला होता. त्याचवेळी दारात भंगारवाल्याची आरोळी ऐकू आली. तोच होता तो अमीन शेख. आईने भूषण याला सांगितलं, अरे घरात खूप रद्दी साचली आहे, ती या भंगारवाल्याला देऊन टाक. भूषण यांनी घरातली सगळी रद्दी गोळा केली आणि त्या भंगारवाल्याला म्हणजेच अमीन शेखला देऊन टाकली. त्या कागदाच्या ढिगाराखाली एका कोपऱ्यात एका छोट्याशा कापडी पिशवीत एका कुटुंबाचं भविष्य, त्यांच्या भावना आणि त्यांची आयुष्यभराची कमाई होती. पण गडबडीत ना आईचं लक्ष गेलं ना भूषणचं. एका छोट्या चुकीमुळे 10 लाखाचं सोनं त्या रद्दीसोबत भंगारवाल्याच्या हातगाडीवर पोहोचलं होतं. अमीन शेख ते भंगार घेऊन आपल्या वाटाने निघून गेला आणि राजपूत कुटुंब आपल्या दैनंदिन कामात व्यस्त झालं, या गोष्टीपासून पूर्णतः अनभिज्ञ. दुसरा दिवस उघडला. राजपूत कुटुंबाला नंदुरबारला जाण्याचा बेत पुन्हा ठरला. कालच्या सांगितल्यानुसार आज पुन्हा नंदुरबारला निघायचं होतं. आई तयार झाली. तयार होऊन दागिने घालण्यासाठी कपाटीजवळ गेल्या. त्यांनी कपाटात पाहिलं, तिथे दागिन्यांची पिशवी नव्हती. त्यांना वाटलं आपण दुसरीकडे कुठेतरी ठेवले असेल. त्यांनी अक्षरशः सगळं घर पालथं घातलं. प्रत्येक कप्पा न कप्पा तपासला, प्रत्येक ड्रॉवर उघडून पाहिला, पण ती पिशवी कुठेच नव्हती. अचानक त्यांच्या डोक्यात वीज चमकली. त्यांना आठवलं, रद्दी, भंगारवाला. त्यांना अक्षरशः धक्का बसला. त्यांनी लगेच भूषण यांना फोन केला. त्यांची अवस्था खूप वाईट झाली होती. भूषण सांगतात, आईचा फोन आला आणि मी हादरलोच. त्यांच्या आवाजातील भीती ऐकून मला कळालं की प्रकरण फार गंभीर आहे. आम्ही लगेच त्या भंगारवाल्याचा शोध सुरू केला. माझ्याकडे त्याचा मोबाईल नंबर होता, पण घराचा पत्ता माहीत नव्हता. मोबाईलवर फोन केला, फोन उचलत नव्हता. वेळ वेगानं पुढे जात होता. प्रत्येक क्षणासोबत सोनं मिळण्याची शक्यता धूसर होत होती. त्यांनी अमीनच्या नंबरवर फोन लावला, तो उचलत नव्हता. बऱ्याच वेळा फोन मिस कॉल पडत होते, पण आता त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. कदाचित तो कामात असेल किंवा त्याने मुद्दाम फोन टाळला असेल. तो सोनं घेऊन पळून तर गेला नसेल ना? हजारो नकारात्मक विचार त्यांच्या मनात येऊ लागले. अखेर खूप शोधाशोध केली, इकडे तिकडे विचारलं, ओळखीच्या लोकांना, शेजारच्या गल्लीत, तो जिथे जायचा, जिथून यायचा, अशा पद्धतीची विचारपूस सुरू झाली. कसं बसं ते अमीन शेखच्या घरापर्यंत पोहोचले. त्याला पाहिल्यानंतर भूषण यांनी त्याला लगेच घडलेली घटना सांगितली. आता इथूनच या कथेला एक धक्कादायक वळण मिळणार होतं. भूषण यांना वाटलं होतं की अमीन शेख आता ओळख दाखवणार नाही किंवा मला काही माहीत नाही असं म्हणून हात वर करेल. पण अमीनने शांतपणे सगळं ऐकून घेतलं. त्याच्या चेहऱ्यावर चिंता दिसू लागली. तो म्हणाला, साहेब, मी ते भंगार त्या दिवशी शहाद्याच्या एका मोठ्या होलसेल व्यापाऱ्याला विकून टाकलं होतं. हे ऐकून राजपूत कुटुंबाच्या काळजाचा ठोका चुकला. आईच्या पायाखालची जमीन सरकली. ती म्हणाली, काय मोठी चूक झाली आणि मी त्या रद्दीमध्ये त्या दागिन्याची पिशवी ठेवली.
भूषण यांच्यासाठी हा दुसरा मोठा धक्का होता. सोनं आता एका व्यक्तीकडून निसटून भंगाराच्या महासागरात हरवलं होतं. पण अमीन शेख तिथंच थांबला नाही. तो म्हणाला, तुम्ही काळजी करू नका साहेब, चला आपण त्या व्यापाऱ्याकडे जाऊ. तो भूषण यांना घेऊन त्या होलसेल दुकानात गेला. तिथे 1000 किलो भंगाराचे ढिगारे होते. त्यात एक छोटीशी पिशवी शोधणं म्हणजे गवताच्या गंजीत सुई शोधण्यासारखं होतं. त्यांनी CCTV footage तपासले, भंगाराचे ढिगारे तपासले, पण सोनं काही सापडेना. आता राजपूत कुटुंबाची आशा त्यांनी सोडून दिली होती. तेव्हाच अमीन शेखला काहीतरी आठवलं. एक छोटीशी आशा त्याच्या मनात जागी झाली. तो भूषण यांना म्हणाला, साहेब, मी कधी कधी थोडं भंगार घरी घेऊन जातो. माझी लहान मुलं आहेत, त्यांना खेळणी किंवा काही वेगळ्या वस्तू सापडल्या तर ते त्या खेळण्यासाठी काढतात. मी एकदा घरी फोन लावून विचारतो. त्याने क्षणाचाही विलंब न लावता आपल्या पत्नीला फोन केला. फोनवर बोलताना अमीनच्या चेहऱ्यावर तणाव जाणवत होता. त्याने पत्नीला विचारलं, आज भंगारामध्ये काही वेगळी वस्तू सापडली का? पत्नीकडून त्याच्या पत्नीनं जे उत्तर दिलं ते ऐकून सगळ्याचा श्वास रोखला गेला. ती म्हणाली, हो, मुलांना खेळताना रद्दीमध्ये कपड्याची एक छोटी पिशवी सापडली. मी उघडून पाहिली तर त्यात सोनं होतं. मला वाटलं कोणाचं तरी महत्वाची वस्तू चुकून आली आहे, म्हणून ती मी तशीच जपून कपाटात ठेवली आहे. हे ऐकताच राजपूत कुटुंबाच्या जीवात जीव आला. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते, पण ते काही काळापूर्वीच संशयाने पाहत होते. तो माणूस त्यांच्या पुढे देवदूतासारखाच उभा होता. अमीन शेख चोर किंवा फसवणूक करणारा नव्हता, तर तो एक प्रामाणिक आणि सोन्यासारखा माणूस होता. त्याची पत्नी काही कामानिमित्त बाहेरगावी सैंदवाला गेली होती. तिने दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 मे रोजी परतल्यावर सोनं परत करण्याचं वचन दिलं. सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी अमीन शेख आणि त्याच्या पत्नीने 10 लाख रुपयाची दागिन्याची पिशवी राजपूत कुटुंबांच्या ताब्यात दिली. ती पिशवी हातात घेऊन राजपूत कुटुंबियांना जो आनंद झाला तो शब्दात सांगता येणार नाही. भूषण म्हणतात, त्यांनी आम्हाला आमची सगळी अमानत जशीच्या तशी परत केली. आम्ही आमच्या घरासमोर असलेल्या सोनाराकडे जाऊन तपासणी केली. सगळं सोनं व्यवस्थित होतं. त्या माणसाने ना जात पाहिली ना धर्म पाहिला, त्याने फक्त माणुसकी पाहिली. आजच्या जगात माणुसकी अस्तित्वात आहे, आम्हाला अनुभव आला. या प्रामाणिकपणाने भारावून गेलेल्या भूषण राजपूत यांनी अमीन शेखला बक्षीस देण्याचं ठरवलं. ते सांगतात, त्याच्याकडे एक साधा खराब झालेला मोबाईल होता. त्याचा प्रामाणिकपणा पाहून मी त्याला 15,000 रुपयाचा एक नवीन स्मार्टफोन भेट दिला. हा मोबाईल फक्त एक वस्तू नव्हती, तर त्याच्या प्रामाणिकपणाला केलेला एक मानाचा मुद्रा होता. अमीन शेख याचं हे कर्तृत्व आज संपूर्ण महाराष्ट्रासाठी, देशासाठी आदर्श ठरलंय. गरिबीने शरीर व्यापलं असेल, पण मन सोन्यासारखं शुद्ध होतं. जिथे पैशाच्या मागे धावताना नाते आणि मूल्य मागे सुटतात, तिथे अमीन शेख सारखी माणसं आपल्याला थांबून विचार करायला भाग पाडतात. त्यामुळे या कथेचा शेवट एका इशाऱ्याने नाही, तर एका विश्वासाने होतो. पुढच्या वेळी जेव्हा तुमच्या दारात भंगारवाला येईल, त्याला तेव्हा संशयाने पाहण्याऐवजी त्याच्यातल्या अमीन शेखला पाहण्याचा प्रयत्न करा. पण भंगार देत असताना आपण कोणती वस्तू कुठे ठेवली होती आणि काय देत आहोत याची तपासणी करायला विसरू नका, कारण की जगात अजून प्रामाणिकपणा शिल्लक आहे. पण आपणही आपल्या वस्तू देत असताना, हाताळत असताना काळजी घेणं हे त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे. अमीन शेख सारख्या माणुसकीला, त्याच्या प्रेरणादायी कार्याला आमचा सलाम. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटलं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.